छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर खुलताबाद शहरातून एक खळबळजनक आणि गंभीर बातमी समोर आली आहे. रत्नपूर शहरातील बनी बेगम बाग परिसरात सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल तीस क्विंटल गोमांस, सहा जिवंत गोवंशीय जनावरे आणि गोमांस वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी वाहने जप्त केली आहेत. या कारवाईत एकूण नऊ लाख सव्वीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास करण्यात आली. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांना रत्नपूर शहरात अवैध कत्तलखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड आणि अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. या प्रकरणात एजाज रियाज कुरेशी, मुजाहिद निसार कुरेशी आणि इरफान अशरफ कुरेशी यांना ताब्यात घेण्यात आले असून इतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. एकूण आठ आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारवाई दरम्यान गोमांस, जिवंत गोवंश जनावरे, वाहने आणि तसेच मोबाईल फोन असा मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमन आणि भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री यांच्या थेट पुढाकाराने करण्यात आली आहे, हे विशेष उल्लेखनीय आहे. मात्र धक्कादायक बाब म्हणजे याच अवैध कत्तलखान्याबाबत यापूर्वी गोरक्षक संघटनांनी रत्नपूर पोलीस स्टेशनला वारंवार पत्रव्यवहार करूनही स्थानिक पातळीवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नव्हती, हे आता स्पष्ट होत आहे. यामुळे स्थानिक पोलिसांकडून वेळेत कारवाई का झाली नाही, या प्रकरणात पोलीस प्रशासनाची नेमकी भूमिका काय असणार, असे गंभीर प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले असून पुढील कारवाई आणि तपासातून काय निष्पन्न होते हे पाहणे मात्र महत्त्वाचे ठरणार आहे.